वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका आयोजित संविधान व तिरंगा सन्मान रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद. वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका यांच्या वतीनं पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून संविधान व तिरंगा सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी शिरोळ तालुक्यातून मोठ्या संख्येने मोटरसायकल घेऊन वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक सामील झाले होते. सदर रॅलीची सुरुवात कुरुंदवाड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला व भारतीय संविधानाच्या जयघोषात प्रतिमेस अभिवादन करण्यात आलं आणि रॅलीची सुरुवात करण्यात आली. रॅलीमध्ये तरुण कार्यकर्त्यांनी भारतीय संविधानाचा विजय असो, प्रजासत्ताक दिनाचा विजय असो यासह संविधानिक घोषणेबरोबर महापुरुषांच्या जयघोषात केला. रॅली शिरोळ येथे पंचायत समिती आवारात पोहोचल्यावर पंचायत समिती आवारातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सामुदायिक भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन करण्यात आले व संविधान बचाव देश बचावच्या घोषणेने आसमंत दणाणून सोडला. शेवटी भारतीय राष्ट्रगीत होऊन उपस्थित कार्यकर्त्यांचे आभार मानून रॅलीची समाप्ती करण्यात आली. सदर रॅलीचे संयोजन जिल्हा कोषाध्यक्ष प्रकाश कांबळे, जिल्हा सचिव जयेश कांबळे, वंचित बहुजन आघाडी शिरोळ तालुका अध्यक्ष व पदाधिकारी, वंचित बहुजन युवा आघाडीचे तालुका अध्यक्ष व पदाधिकारी, वंचित बहुजन कामगार आघाडीचे तालुकाध्यक्ष व पदाधिकारी यांनी केलं होतं. भारतीय संविधान रॅलीस युवा कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. आजी माजी सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने रॅलीत सहभागी होते. Hirkani News करिता सहसंपादक प्रकाश भोकरे यांचे शिरपूर.
भारताचे एक भारताचे एक सार्वभौम सार्वभौम समाजवादी समाजवादी धर्मनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष लोकतंत्रात्मक लोकतंत्रात्मक गणराज्य गणराज्य घडविण्यास घडविण्यास तसेच तसेच त्याच्या त्याच्या समस्त नागरिकांना सामाजिक सामाजिक आर्थिक आर्थिक आणि आणि राजनैतिक न्याय राजनैतिक न्याय विचार विचार अभिव्यक्ती अभिव्यक्ती विश्वास विश्वास श्रद्धा श्रद्धा व उपासना व उपासना यांचे स्वातंत्र्य यांचे स्वातंत्र्य दर्जाची व संधीची समानता व संधीची समानता निश्चितपणे निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा प्राप्त करून देण्याचा आणि आणि त्या सर्वांमध्ये त्या सर्वांमध्ये व्यक्तीची व्यक्तीची प्रतिष्ठा प्रतिष्ठा व व राष्ट्राची एकता राष्ट्राची एकता व एकात्मता व एकात्मता यांचे यांचे आश्वासन देणारी आश्वासन देणारी बंधुता बंधुता परिवर्धित परिवर्धित करण्याचा करण्याचा संकल्पपूर्वक संकल्पपूर्वक निर्धार करून निर्धार करून आपल्या आपल्या या या संविधान सभेत संविधान सभेत आज आज दिनांक दिनांक सव्वीस नोव्हेंबर नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास ला एकोणीसशे एकोणपन्नास याद्वारे याद्वारे या संविधानला या संविधानाला अंगीकृत अंगीकृत अधिनियमित अधिनियमित आणि आणि आत्मसमर्पित आत्मसमर्पित आहोत करीत आहोत. जय भीम, जय संविधान, जय संविधान. बोलो भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.